नमस्कार मित्रांनो, मी अंकित मिश्रा Gyan Gangotri वर तुमच्या सर्वांच्या स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात एक वाद पेटलेला आहे. तो वाद उभा करणारे आहेत मराठा छत्रपती साम शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे. त्यांनी एक नवीन वाद पेटवला. त्यांचं म्हणणं आहे, दुर्गराज रायगडमध्ये शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ असणाऱ्या कुत्राच्या स्मारक, ज्याला आपण म्हणतो वाघ्या कुत्रा, असा एक कुत्रा जो शिवाजी महाराजांचा कुत्रा होता अशी दंतकथा आहे. याचे पुरावे काय आपल्याला इतिहासात मिळतात आणि तो स्मारक ठेवावा किंवा ठेवू नये यावर काय वाद आहे, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया. प्रश्न असा आहे की वाघ्या कुत्र्याचा पुतळा आणि त्याचा इतिहास काय आहे? मित्रांनो, वाघ्या कुत्र्याचा सर्वात पहिला उल्लेख कुठं आढळत असेल तर तो आढळतो एकोणीसशे पाच साली चिग गोगटे यांच्या पुस्तकात. पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्र देशातील किल्ले. या पुस्तकात आढळतो. त्यानुसार महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या आवडत्या कुत्र्याने चितेत उडी मारून आत्मदहन केले अशी कथा सांगितली जाते. वाघ्या कुत्र्याच्या समाधीचे बांधकाम एकोणीसशे सव्वीस साली शिवाजी स्मारक समितीने केले. या समितीने शिवरायाच्या समाधीच्या जीर्णोद्धारासोबतच वाघ्याच्या स्मारकाची स्थापना केलेली आहे. म्हणजे दुर्गराज रायगडवर शिवाजी महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे. बरं, मग सध्या संभाजी राज राजे म्हणतात की महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की एक काल्पनिक कथेवरून तुम्ही एका कुत्र्याचा स्मारक बनवत आहात. तर काय आहे बघा, वाघ्याचा इतिहास आणि कथा. शिवाजी महाराजांचा लाडका सहचर वाघ्या हा शिवाजी महाराजांचा अतिशय प्रिय आणि निष्ठावान कुत्रा होता. तो नेहमीच त्यांच्यासोबत युद्धप्रसंगी आणि अन्य प्रसंगी असायचा. ओके, पुढे काय तर राज्याभिषेक सोहळा. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. काही लोककथांनुसार शिवाजी महाराजांच्या रायगडावरील राज्याभिषेकाच्या वेळी वाघ्या देखील उपस्थित होता. त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी त्याने रायगड किल्ल्यावर उत्साहाने उड्या मारल्या होत्या अशी दंतकथा आहे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर दंतकथेनुसार, परत मी म्हणतोय दंतकथेनुसार, महाराजांच्या समाधीवर वाघ्याने स्वतःला अर्पण केले. हे दर्शवण्यासाठी असे सांगितले जाते की त्याने समाधीवर उडी मारून आत्मसमर्पण केले. मात्र याबाबत ऐतिहासिक पुरावे उपलब्ध नाही. आज आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी सुद्धा असं सांगितलं की वाघ्या कुत्र्याबद्दल कोणत्याही प्रकारचे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध नाही. ठीक आहे. आता वाद उद्भवण्याचं कारणच आहे की राय शिवाजी महाराज समाधी वाघ्याची समाधी होती, परंतु काही ऐतिहासिक संशोधकांनी वाघ्याच्या अस्तित्वावर शंका घेतली. दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र सरकारने वाघ्याची समाधी हटवली. यावरून मोठा वाद झाला. काही लोकांचा दावा आहे की वाघ्या हा केवळ लोककथांमध्ये आहे, प्रत्यक्षात त्याचा ऐतिहासिक उल्लेख नाही.
निष्कर्ष काय काढू आपण? तर वाघ्या हा ऐतिहासिक दृष्टी दृष्टी दृष्ट्या नोंदवलेला नाही, परंतु लोककथामध्ये तो शिवाजी महाराजांच्या निष्ठावान साथीदारांपैकी एक मानला जातो. त्याच्या प्रेमाने आणि त्यागाच्या कथांनी अनेक पिढ्यांना प्रेरित केलेले आहे. मित्रांनो, इतिहास जाणून घ्यायचे तीन प्रकारचे साधने असतात: भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. तर मौखिक साधनांना सुद्धा तेवढाच महत्त्व आहे जेवढा लिखित साधनांना आहे, कारण पर दीर पिढी दर पिढी या गोष्टी एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे जातात. म्हणजे आपल्या आजोबांनी आपल्याला एखादी कथा सांगितली असेल तर त्या कथेला आपण सत्यच मानतो. अशा प्रकारच्या दंतकथा भरपूर प्रचलित असतात आणि इतिहास लिहिणारे सुद्धा या दंतकथ कथांचा कुठं ना कुठं सहारा घेत असतात. तर दंतकथेनुसार जर ही गोष्ट खरी असेल तर असू शकते की शिवाजी महाराज एक कुत्रा असू शकतो. ऐतिहासिक पुरावे नाही. वाद पेटवलेला आहे. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही काय विचार करता, पुतळा असायला पाहिजे की नको. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.